दरम्यान आषाढी एकादशीनिमित्त पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरातून पूजेचं थेट प्रसारण दूरदर्शनच्या सह्याद्रीवाहिनीवरून पहाटे दोन वाजून वीस मिनिटांपासून दाखवण्यात येणार आहे आषाढी एकादशीनिमित्त पंढरपूरसाठी आज मुंबईतल्या छत्रपती शिवाजी महाराज रेल्वे स्थानकातून भाजपाच्या वतीनं नमो एक्सप्रेस ही विशेष रेल्वेगाडी भाविकांना घेऊन रवाना झाली उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या रेल्वेगाडीला हिरवा झेंडा दाखवून रवाना केलं यावेळी पालकमंत्री मंगलप्रभात लोढा आमदार आशिष शेलार उपस्थित होते ज्याच्या मनात पंढरीला जाण्याचा भाव आहे मात्र नोकरी व्यवसायाच्या निमित्तानं पालखी किंवा वारी सहभागी होता येत नाही त्यांना किमान आषाढी एकादशीला तरी पंढरपूरला जाता यावं या उद्देशानं ही खास गाडी रवाना करण्यात आल्याचं फडणवीस यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं विठू माऊलीच्या दर्शनाकरता असुसलेला एक एक वारकरी कशाही पद्धतीनं तिथे पोचता आलं पाहिजे हा प्रयत्न करतो आणि त्याच वेळी आमच्या मुंबईमधला जो वारकरी आहे जो कुठे नोकरी करतोय कुठे व्यवसाय करतोय छोटं मोठं काम करतोय पण मनामध्ये मात्र पंढरीची आस आहे आणि त्याला वाटतं मला जाता येईल का त्यांच्याकरता ही, ही व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे मुंबईप्रमाणेच अकोल्याहूनही खासदार अनुप धोत्रे यांच्या उपस्थितीत पंढरपूरसाठी विशेष रेल्वेगाडी आज रवाना करण्यात आली